नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा असेल तेव्हा अगदी पटकन बनणारी, तीही कमी तेलामध्ये आणि कमी वेळामध्ये अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप खूप चांगला जावो, तुम्हा सगळ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ. तर इथं बघा आता मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा जाड बारीक कसाही घ्या, फक्त हा जो रवा आहे तो कच्चा घ्यायचा. त्याच वाटीला आता इथं मी अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलंय. तर हे रेशन तांदळाचं पीठ आहे. आणि त्यानंतर पाव वाटी इतका हा मैदा घेतलाय. तुम्ही पाव वाटी मैद्याच्या ऐवजी पाव वाटी गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. आता ही तीनही पीठं घेऊन झाली की ह्यामध्ये आता आपण चवीनुसार इतकं मीठ घालूयात. ह्यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घातला, दोन ते तीन हिरव्या मिरच्या त्या आपण बारीक चिरून घातल्या होत्या, अर्धा इंच खिसून घेतलेलं आलं वापरलंय, अर्धा चमचा जिरे घालूयात. ह्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि खिसून घेतलेला आलं ना ह्याचा अगदी मस्त टेस्ट ह्या पूर्ण रेसिपीला लागते. बऱ्याच जणांना आलं आवडत नाही, तुम्ही स्किप पण केलं तरी देखील चालू शकेल. आता बघा हे चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. ही तिन्ही पीठं चांगली मिक्स झाली की ह्यामध्ये आपण तीन ते चार चमचे आपण दही घालून घेणार आहोत. दही फार जास्त घालण्याची गरज नाही आहे, दोन ते तीन चमचे घालू शकतो आपण. दही नसेल तुम्ही तर अर्धी वाटी ताक पण वापरू शकता किंवा मग एक लिंबाचा रस पण ह्याच्यामध्ये वापरू शकता. जे काही तुमच्याकडे असेल तुम्ही ते वापरू शकता. आता हे बघा सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स झाले की ह्यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. तर सुरुवातीला बघा मी एक वाटी इतकं पाणी घालून घेतलं आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये कोणत्याही पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ आले की नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला बघायला मिळतील. आता बघा हे थोडंसं सुरुवातीला मी एक वाटी पाणी घातलं, झाकण ठेवून दहा मिनटं भिजत ठेवूयात. दहा मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकता आता मगाचपेक्षा जे बॅटर आहे ते चांगलं असं फुललेलं आहे. रवा आणि तांदळाचं पीठ अगदी मस्तपैकी फुलून तयार झालेलं आहे आणि बॅटर पण बघा अगदी घट्टसर झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये पुन्हा पाणी घालणार आहोत. ह्यामध्ये पाण्याचं जे परफेक्ट प्रमाण आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. आता पुन्हा इथं बघा मी एक वाटी पाणी घातले. आता हे सगळं पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी करायला सोपी आहे आणि अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही जर ह्याच प्रमाणामध्ये ही रेसिपी बनवाल तर अगदी मस्त बनते. ही रेसिपी न चुकता होणारी अशी परफेक्ट रेसिपी असल्यामुळे ही घरात कुणीही करू शकतो आणि कधीही करू शकता. कमी साहित्यामध्ये देखील बनणारी ही रेसिपी आहे. आता बघा मी दोन कप पाणी घातल्यानंतर हे अशा पद्धतीचं बॅटर झालेलं आहे, पण मला हे खूपच घट्टसर वाटते, हे अजून पातळ हवं आहे, त्यामुळे पुन्हा मी इथं आणखीन एक वाटीचं पाणी घालून घेतले.
ते पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. हे बॅटर किंवा हे जे मिश्रण आहे जेवढं पातळ होईल तेवढी आपली रेसिपी कुरकुरीत होते आणि जेवढं घट्टसर होईल तेवढी रेसिपी मऊ बनते. तुम्हाला कशी रेसिपी हवी यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त ठरवू शकता. मला स्वतःला ही रेसिपी कुरकुरीत आवडते. आता बघा हे बऱ्यापैकी पातळ झाले, पण आणखीन थोडंसं पातळ बनवूयात. त्यासाठी इथं बघा मी अर्धी वाटी इतकं पाणी घालून घेतले. आता टोटल असं म्हणून तुम्ही तीन वाट्या आणि अर्धी वाटी असं एकूण साडेतीन वाट्या पाणी वापरले. तुम्ही त्या चार वाट्या पण वापरू शकता. जितकं हे बॅटर पातळ तितकी ही रेसिपी कुरकुरीत बनते. आता बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी मस्त असं हे बॅटर पण बघा परफेक्ट तयार झालेलं आहे. फक्त हे बॅटर तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे जे काही तांदळाचं पीठ किंवा रवा असतो तो खाली बसतो, त्यामुळे तो खालून तळापासून हलवून घ्यायचं. त्यामुळे हे पीठ अगदी चांगलं मस्तपैकी भिजलं जातं. आता हे बॅटर पण बघा अगदी असं मस्तपैकी तयार झालेलं आहे. अगदी छान पण बॅटर दिसते. तर लगेचच आता आपण ही रेसिपी बनवायला सुरू करणार आहोत. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक नॉन नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तवा चांगला मोठ्या गॅसवरती तापवून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं ब्रशनं थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर एक कांदा घेतला आहे आणि कांदा पण तव्यावरती फिरवून घ्यायचा, जेणेकरून काय होतं की ह्या रेस तव्याला अजिबात ही रेसिपी चिकटत नाही. ही रेसिपी करताना गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचा आणि बॅटर तळापासून चांगलं हलवून घ्यायचं, कारण रवा आणि तांदळाचं पीठ हे खाली चिकटून बसतं. आणि त्यानंतर हे अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने हा रवा डोसा घालून घ्यायचा. रवा डोसा हा जनरली सगळ्यांनाच आवडतो, कारण तो खूपच कुरकुरीत असतो. आपण डोसा म्हटलं की बॅटर घट्टसर असतं, पण ह्या डोस्यामध्ये हे बॅटर जितकं पातळ तितकी रेसिपी कुरकुरीत बनते. हे डोसा घालून झाल्यानंतर आता हे बघा गॅस मी अगदी मध्यम करून साधारणपणे एक तीन ते चार मिनटं मस्तपैकी करून घ्यायचं. खालून मस्त चॉकलेटी रंग यायला पाहिजे, म्हणजे ते कुरकुरीत बनतं. आता बघा छान असा कुरकुरीत रंग दिसतोय खालून, तर वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तेल पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं नसेल तुम्ही वाप न वापरता देखील ही रेसिपी बनवू शकता. आणि आता आपण ह्या सगळीकडनं हा जो डोसा आहे तो सोडवून घ्यायचा. हा डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही, तितकाच तो जाळीदारही बनतो. ह्यामध्ये आपण अजिबात सोडा किंवा इनोचा वापर न करता अगदी मस्त जाळीदार ही रेसिपी बनते. तुम्ही बघू शकत असालच की याला किती मस्त असा रंग आलेला आहे. रंगावरून आपल्याला लक्षात येतंच की हा डोसा किती कुरकुरीत झालेला आहे आणि अगदी पातळ पण झालेला आहे. पेपरसारखा पातळीत आणि त्याबरोबर तो कुरकुरीत बनतो. असा हा रवा डोसा करायची पद्धत सोपी आहे, एकदा नक्की करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल आणि आवडली तर ती मला कमेंटद्वारे कळवायला देखील विसरू नका. तर हा डोसा काढून घेऊयात आणि आणखीन एक डोसा अशाच पद्धतीनं बनवून घेऊयात. पुन्हा गॅस मोठा करायचा आणि अशा पद्धतीनं बघा आता मी कांद्यांना थोडंसं तेल लावून घेतलं. गॅस मोठा केल्यानंतर बॅटर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीनं हा डोसा घालून घ्यायचा. हा डोसा तुम्ही मधून जरी घातला तरी देखील चालू शकेल, पण कडेनं घातल्यामुळे तो अगदी मस्त कुरकुरीत बनतो. सगळीकडे त्याला चांगली आच लागते.
आता गॅस मध्यम करून तीन ते चार मिनटं हा कुरकुरीत होऊ द्यायचा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि जर तुम्हाला ह्या रेसिपी करून पाहिल्या तर त्या मला कमेंटद्वारे पण कळवायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. तर हा पण बघा मस्तपैकी डोसा तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट मस्तपैकी जाळी पडते, हेल्दीही आहे. तुम्ही तर मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ पण नक्कीच वापरू शकता. आता बघा हा डोसा थोडासा मी कमी कुरकुरीत केला आहे, ह्याचा रंग थोडासा मगाचपेक्षा थोडासा फिकट रंग आहे. तुम्हाला कसा आवडतो डोसा तुम्ही ह्यावरती गॅसचं म-, प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. जास्त गॅस मोठा ठेवला तर अगदी मस्त चॉकलेटी रंग येतो आणि थोडासा मध्यम ठेवला तर अशा पद्धतीचा हा रंग येतो. पण हा डोसाची रेसिपी अजिबात न चुकणारी आहे, परफेक्ट अशी रेसिपी आहे. आता हे डोसे तुम्ही गरमागरम सांबार किंवा चटणीसोबत कशासोबतही तुम्ही सर्व करू शकता. संध्याकाळच्या वेळी ह्या उन्हाळ्यात आपल्याला बऱ्याच वेळी अगदी हलकं फुलकं जेवण हवं असतं, त्यावेळी तुम्ही पटकन ही रेसिपी बनवू शकता. चपाती, भाजी, भात बनवण्यापेक्षा कधीतरी अशी एखादी वेगळी रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा. रेसिपी आवडली तर मला जरूर सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक देखील करा. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.